ओम शांती. 18 जानेवारी 1994. या मुरलीचे नाव आहे ब्राह्मण जन्माचे आदि वरदान, स्नेहची शक्ती. आज सगळ्या मुलांची स्नेहाने भरलेल्या स्मृतिया समर्थ बापदादांच्या जवळ स्नेहाच्या सागराजवळ पोहोचल्या. स्नेह खूप मोठी शक्ती आहे. स्नेहची शक्ती मेहनतला सहज करते. स्नेहची शक्ती सेकंदात देह आणि देहाची दुनिया विसरायला मदत करते. स्नेहची शक्ती सहज परिवर्तन समर्पण करवते. स्नेहची शक्ती बाप समान बनवते. स्नेह नेहमी परमात्म सोबतीचा अनुभव करवते. स्नेह नेहमी बापाचा आशीर्वादाचा हात छत्रछायेसारखा अनुभव करवतो. स्नेह असंभवला संभव इतके सहज करतो जसे कार्य झालेलेच आहे. स्नेह नेहमी निश्चिंत अनुभव करवतो. स्नेह प्रत्येक कार्यात निश्चिंत विजयी स्थितीचा अनुभव करवतो. कितीही मोठी परिस्थिती असली तरी प्रेमाने, स्नेहाने परिस्थितीरूपी पहाड परिवर्तन होऊन पाण्यासारखा हलका बनू शकतो. दगडालाही पाझर फुटते. मायाचे कसेही विकराल रूप सामना करत असेल तर सेकंदात स्नेहच्या सागरात समावून जा, मग मायाची शक्ती संपून जाईल. थोडा वेळ स्मृतीमध्ये राहता, मीठा बाबा, प्यारा बाबा, डुबकी लावून बाहेर येता, मग मायाची नजर तुमच्यावर पडते. स्नेह हाच सहज योग आहे आणि स्नेहमध्ये समावून जाणे संपूर्ण ज्ञान आहे. आजच्या दिवसाचे महत्त्व पण स्नेह आहे. संगमयुग आहे परमात्म स्नेहाचे युग. स्नेहाचे सागर, स्नेहाच्या हिरे मोत्यांनी भरलेल्या थाळ्या भरून देत आहेत.
हे परमात्म प्रेमाचे हिरे मोती अनमोल आहेत. याने नेहमी सजलेले राहा. आज स्नेह स्वरूप मुलांना स्नेहाची परतफेड म्हणून बाप दादा वरदान देत आहेत. नेहमी स्नेही भव. नेहमी स्नेहाच्या वरदानाने सहज उडती कलेचे विशेष वरदान देत आहेत. लहान मुलांप्रमाणे कोणतीही परिस्थिती आली की बाप दादांच्या मांडीवर समावून जा. सेकंदात उडती कलेद्वारा बापदादांच्या जवळ जा. विशेष खजाना, खुशीचा खजाना तुम्हाला मिळाला आहे. जर खजाना अखूट आहे तर कार्यात लावला पाहिजे. फळाची इच्छा न ठेवता रहमदिल बनून शुभभावनेचे बीज टाकत चला. खुशीचा खजाना वाटत राहा. एक बल एक भरोसा द्वारा एकरस स्थितीचा अनुभव करत चला. एकरस स्थितीचा अर्थ आहे एकाद्वारे सर्व संबंध, सर्व प्राप्तींचा रस अनुभव करा. काल साधारण होते, आज विशेष बनले. स्वतःला विशेष आत्मा समजल्याने जशी स्मृती असेल तशी स्थिती असेल आणि जशी स्थिती असेल तसे कर्म होतील. स्थितीचा आधार स्मृती आहे. ज्याच्या मस्तकावर नेहमी परमात्माच्या आशीर्वादाचा हात अनुभव असतो, मग विघ्न विनाशक बनाल. यादच्या शक्तीचा अर्थ आहे जिथे वाटेल तिथे बुद्धी लावता येणे. फरिश्ता म्हणजे संतुष्ट राहणे आणि संतुष्ट करणे. संतुष्ट राहण्याचे दृढ संकल्प घेतले की नेहमी सफलता मिळेल. ओम शांती.